सुधाकर घारे म्हणतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण. सुधाकर घारेंना आमदार करण्यासाठी कार्यकर्त्यांनी कंबर कसली. सुधाकर घारे म्हणतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण असा दावा करत खालापूर तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांनी सुधाकर घारे यांना आमदार करण्यासाठी कंबर कसली आहे. खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीत विविध पक्षातील 1200हून अधिक कार्यकर्त्यांना प्रवेश देत सुधाकर घारे यांनी मास्टर स्ट्रोक लगावत निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच आपले इरादे स्पष्ट करत विरोधकांना थेट आव्हान दिले असून अधिकृत पक्षाची उमेदवारी घेत आमदार म्हणून विधानसभेत जाण्याचा विश्वास घारे यांनी व्यक्त केलाय. कर्जत मतदारसंघात महायुतीचे घटक पक्ष असलेला शिंदे गट आणि अजित पवार गटात उमेदवारी मिळवण्यासाठी मोठी रस्सीखेच सुरू आहे. शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष या निमित्ताने पाहायला मिळतोय. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी या बैठकीत सुधाकर घारे यांनाच उमेदवारी मिळणार आणि घारेच जिंकणार असा आत्मविश्वास व्यक्त केला आहे. सुधाकर घारे म्हणतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण असा दावा करत खालापूर तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांनी सुधाकर घारे यांना आमदार करण्यासाठी कंबर कसली आहे. खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीत विविध पक्षातील 1200हून अधिक कार्यकर्त्यांना प्रवेश देत सुधाकर घारे यांनी मास्टर स्ट्रोक लगावत निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच आपले इरादे स्पष्ट करत विरोधकांना थेट आव्हान दिले असून अधिकृत पक्षाची उमेदवारी घेत आमदार म्हणून विधानसभेत जाण्याचा विश्वास घारे यांनी व्यक्त केलाय.
सांगतोय, उमेदवारी आपल्याला मिळणार आणि उमेदवारी अर्ज सुद्धा सर्वांच्या आधी आपल्याच भरला जाणार असं मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय. तर आपण ही निवडणूक खऱ्या अर्थाने लोकांच्या ताकदीने सर्वांगीण विकास करण्यासाठी लढणार आहोत. आपल्याला ह्या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी, या मतदारसंघामधला अन्याय अत्याचार संपवण्यासाठी ही निवडणूक लढवायची आहे. आणि या आप्पा असतील, आपण आपल्याला अनेक मार्गदर्शन केलं, आपण आपल्याला हे सुद्धा सांगितलं, संघटना मजबूत असली म्हणजे आपण निवडून येणार नाही, तर आपल्या प्रत्येक संघटनेच्या सदस्यांनी खऱ्या अर्थाने कामाला लागलं पाहिजे, प्रत्येक कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने कामाला लागलं पाहिजे, प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे. आपण सर्वजण जेव्हा खऱ्या अर्थाने कामाला लागाल तेव्हा ही निवडणूक जिंकू आणि लढू सुद्धा आणि जिंकू सुद्धा. आपण अनेक दिवस ही संघटना मजबूत करण्यासाठी काम करतोय. आता हा पक्षप्रवेश झाल्यानंतर संध्याकाळी 4 वाजता कर्जतमध्ये सुद्धा एक पक्षप्रवेश होणार आहे. आज विविध गावामधून अनेक गावातील पक्षप्रवेश होणार आहे, हजारोच्या संख्येने आज पक्षप्रवेश होणार आहे. मला वाटतं की ह्या आजचा हा पक्षप्रवेश या मतदारसंघामधला सर्वात मोठा पक्षप्रवेश असेल असं मी आज या ठिकाणी सांगणार आहे. कारण खऱ्या अर्थाने मला जरी नेते गेले असतील त्यांची पर्वा नाही, खऱ्या अर्थाने मला माझा काम करणारा कार्यकर्ता आज माझ्यात प्रवेश करणार आहे याचा मला जास्त अभिमान आहे. आणि तोच खरा माझा कार्यकर्ता त्या बूथवर जाऊन त्या कमिटीवर जाऊन काम करणार आहे. कारण काम करत असताना गावातला सरपंच असेल, बूथ कमिटीचा अध्यक्ष असेल, जिल्हा परिषद वॉर्डचा अध्यक्ष असेल, पंचायत समिती वॉर्डचा अध्यक्ष असेल, माझा प्रमुख गावातला कार्यकर्ता असेल, बूथ कमिटीचे सर्व मेंबर असतील, हे खऱ्या अर्थाने काम करणार आहेत. त्यांची खऱ्या अर्थाने त्या मतदारसंघामध्ये, त्या बूथवर, त्या ग्रामपंचायतीमध्ये, त्या पंचायत समिती वॉर्डमध्ये, त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये, या मतदारसंघामध्ये त्यांची ताकद असणार आहे, ते ताकद काम करणार आहे आणि तेच कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत याचा मला अभिमान आहे. कारण हे सर्व करत असताना आपण अनेक दिवस बघतोय, खोपोलीमध्ये सुद्धा आपली एक अशीच बैठक झाली. आदरणीय आप्पांच्या नेतृत्वाखाली आपण ती बैठक घेत असताना ती सुद्धा बैठक खूप मोठी झाली. पण आजची खालापूरची बैठक बघून मला मनापासून आनंद होतोय, कारण आपले खरे कार्यकर्ते आजपासून खऱ्या अर्थाने कामाला लागणार आहेत.
राष्ट्रवादीचे सरचिटणीस दत्तात्रय मसूरकर, अशोक भोपतराव, भरत भगत, उल्हास बुरके, भगवान भोईर, शरद कदम, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, महिला जिल्हा अध्यक्षा उमा मुंडे, विधानसभा अध्यक्षा सुरेखा खेडकर, जिल्हा उपाध्यक्षा शिल्पा सुर्वे, तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, खोपोली शहर अध्यक्ष मनीष यादव, कमाल पाटील, रमेश जाधव, शहर अध्यक्षा वैशाली जाधव, महिला तालुका अध्यक्षा प्राची पाटील, उपजिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड, मनीष यादव, रमेश जाधव, संतोष गुरव, शेखर पिंगळे, भूषण पाटील, कुमार दिसले, अमोल पाटील, बाबू पोटे, मोहन केदार, अजिम कर्जीकर यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. शिवसेना शिंदे गटाचे विभाग प्रमुख नावंडे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रोहिदास पिंगळे, अनंत हडप, संजय पिंगळे, माडपचे मनसेचे नेते सतीश घोडविंदे, माजी सरपंच बाळू चव्हाण, संदीप गायकवाड, गोरठणचे मंगेश कोईनकर, आडोशी, केळवली, चिंचवली, वडवळ, जामरो, ठाकूरवाडी अशा अनेक गावातील 1200हून अधिक कार्यकर्त्यांनी यावेळी राष्ट्रवादीत प्रवेश केला. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.